दाताला कशी ती आता? सहा सहा झाली आहेत का? किमतीला काय सांगायचं?
दोन लाख.
दोन लाख सांगायचं. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे, दाताला सहा सहा दात आहे इथं. दोन लाख सांगायचे इथं. कामाला कसं आहे बरं? बरं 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 दिवसभर उभाट्या.
कामाला नंबर एक. बरोबर उभा राहून घ्या.
बरं बरं नंबर सांगा ना एकदा.
ऐंशी ऐंशी शहात्तर चोवीस एक्क्याऐंशी.
ऐंशी ऐंशी शहात्तर चोवीस एक्क्याऐंशी.
शहात्तर चोवीस.
नाव काय आपलं?
महादेव भरत बोबडे.
ठीक आहे. पूर्ण गॅरंटी आहे ना कामाची मारण्याची?
समधी गॅरंटी. ठीक.
हे कुठले गोरेत?
ती आवळीची आहे.
बरं. ह्याची काय सांगायची किंमत?
यायची सव्वा लाख.
सव्वा लाख. दाताला मदत कामाला लावली का?
आदत होत. हा, लावली.
बरं, असं हलक्या कामाला चालेल का जड कामाला?
हा, हलके हलके.
बरं. हे तुमच्यावाला आहे का?
हां.
नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्तेचाळीस एकोणनव्वद डबल झिरो.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्तेचाळीस एकोणनव्वद Double zero. नाव काय आपलं?
गोपीनाथ रघुनाथ बुकसाले.
ठीक.
दोन
बरं. दाताला कसे ते?
आदत आहेत.
आदत आहे पलीकडलं ते दोन्ही आदत.
हा, दोन्ही आदत आहेत.
बरं. काय सांगा किंमत?
एक पस्तीस.
एक पस्तीस. कामाला लावली आहेत का? कामाला लावली आहेत का?
उन्हाळे अवतार लावलेली.
बरं बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, एक पस्तीस सांगायला तर देवणी गोरे तर. नंबर सांगा ना तुमचा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याण्णव पन्नास चौतीस.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्क्याण्णव पन्नास चौतीस. नाव काय आपलं?
मोहन बेदरे.
ठीक आहे. गरीब आहेत का गोरे? गरीब आहेत का? बरं बरं. जोडीच काय सांगायचं?
दोन लाख रुपये.
दोन लाख सांगायचे. दाताला कसे तर आले आहेत का?
दाताला आलेली आलेली भैया, बघून घ्या.
बरं. मित्रांनो बघून घ्या, दाताला आले इथं. दोन लाख सांगायचं.
लावा लावा.
फायनल कुठपर्यंत सोडणार तर?
बैल आता बघितल्या पाच पडल्यावर.
बरं, सौद्याला कमी जास्त होतील मग?
आ चौद्याला तुम्हाला सांगतो आता कमी जास्त काय नाही, कमी जास्त काय.
कमी जास्त होतील सौद्याला. <laughs> नंबर सांगा आपला एकदा.
आ ए सुमा,
न मोबाईल नंबर सांगा. सांगा नंबर.
त्र्याण्णव बावीस झिरो चार अठरा ब्याऐंशी.
त्र्याण्णव बावीस झिरो चार अठरा ब्याऐंशी. नाव काय आपलं?
सुमित हुरगुळे.
ठीक आहे. पूर्ण गॅरंटी बैलाची कामाची मारण्याची?
गॅरंटी कामाची.
पूर्ण पूर्ण गॅरंटी.
शिंगणापुरी आता दोन माणसं उभा टाकायला.
बरं बरं बरं
दोन नाही काय नाही, माणूस आउट उभा हाणायचं.
बरं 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 ठीक.
दोन लाख रुपयाच्या खाली एक रुपया किंमत नाही.
बरं, दिवसभर चाल.
दिवसभर देवी.
मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापात जोड आहे.
दाताला कसे ते?
दाताला सहा सहा.
सहा सहा झाले. काय सांग किंमत जोडीची?
एक दहा.
एक दहा. कामाला चांगलं आहे का?
कामाला चालू आहे.
बरं, सारखे चालता दिवसभर?
हो, सारखं लावून देऊ त्याला.
बरं बरं. गरीब आहेत का बैल?
गरीब गरीब, लहान लेकरांना धरा.
बरं बरं. ते किती दात आहे म्हणले पलीकडला?
दोन्ही सहा सहा सहा.
सहा सहा झालेत का? थोडं हाईटला कमी काय पलीकडे. नंबर सांगा आपला एकदा.
सत्याऐंशी सहासष्ट साठ बावीस अठरा.
सत्याऐंशी सहासष्ट साठ बावीस ठीक आहे. नाव काय आपलं?
रमेश सोडगीर.
दाताला कसं आहे आता? दोन दोन आहे का? मित्रांनो बघून घ्या, देवणीमधला वानेरा कलरचा आहे गोरा. काय सांगायची याची किंमत?
दीड लाख.
दीड लाख सांगायची आता. नंबर सांगा एकदा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर चौवेचाळीस एकोणचाळीस एक्क्याण्णव.
हळून सांगा एकदा मग.
त्र्याण्णव त्र्याहत्तर चौवेचाळीस एकोणचाळीस एक्क्याण्णव.
हं, हं. ठीक.
आल्यावर गिराईक कमी रमी करू.
कमी जास्त होतील. किमतीला काय सांगायचं?
हां, दीड लाख सांगायला.
किमतीला काय सांगायचं? दीड लाख सांगायला तर कमी जास्त होतील.
हां, कमी काय? हो, कमी होतं.
फायनल कुठपर्यंत सोडणार?
एक पण सोड, एक लाख.
किती? एका लाखाला सोडणार. बरं ठीक आहे. हे कसं आहे दाताला?
दाताला चार.
चार दात झालेला आहे. ह्याची काय सांगायची किंमत?
त्याची एक सत्तर.
एक सत्तर. कमी जास्त होतील ना किमतीला?
हो हो ठीक आहे.
हां, कुठपर्यंत सोडणार फायनल?
दीड पर्यंत.
दीडपर्यंत सोडणार. पलीकडला काय दाताला?
दोन.
दोन दात झालेला आहे. त्याची काय सांगायची किंमत?
एक सत्तर.
एक सत्तर सांगायची तर कमी जास्त फायनल कुठपर्यंत सोडणार?
हो, होईल की फायनल, काय कमी जास्त.
सौद्याला होतील कमी जास्त?
हो.
बरं. नंबर सांगा एकदा तुमचा.
सत्याऐंशी सहासष्ट एकावन्न सत्तावीस पन्नास.
सत्याऐंशी सहासष्ट एकावन्न सत्तावीस पन्नास. ठीक आहे. नंबर सांगा. सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस सहासष्ट सव्वीस ब्याऐंशी.
त्र्याऐंशी एकोणतीस सहासष्ट सव्वीस ब्याऐंशी. ठीक आहे.
ते दाताला आले आहेत का?
हा हो, दाताला आले.
दाताला आले आहेत का पलीकडे? काय सांगा त्याची किंमत?
एक एकवीस.
एक एकवीस. हे कसं आहे दाताला?
कोणते खिलार का हे?
नाही, एकल का?
सहा दात आहे.
सहा दात. काय सांगा त्याची किंमत?
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस हजार सांगायले तर. बरं.
युट्यूबला मग फोटो खिलारचे पंच्याऐंशी.
हा, येऊ. हे खिल्लार जोडीची हो घ्या ना. ह्याला उठवा बरं एकदा.
उठ रे.
मित्रांनो, बघून घ्या, खिल्लार जोड आहे, पंच्याऐंशी हजार सांगायले तर.
त्याच्या फोटोमध्ये टाकून यांना इकडे या.
हो.
ए, अण्णा इकडे या.
हं, जमलं. आपला मराठवाडा बैल बाजार. हो का? हे पंच्याऐंशी म्हणले का ह्याची?
हो, पंच्याऐंशी.
कमी जास्त फायनल कुठपर्यंत सोडणार त्याला?
त्याचे पंच्याहत्तर पर्यंत द्यायचे.
पंच्याहत्तरला द्यायचे. हे
त्याचे सत्तर.
सत्तर सांगायचे. दाताला कसं आहे ती?
सहा आहे.
सहा. पलीकडला सहा.
पलीकडले बी सहाच आहे.
त्याची काय सांगायचं?
पलीकडल्याचे सांगायला पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार सांगायचे. कामाला चांगले आहेत ना?
हो, चांगले चांगले.
बरं, बैलाची पूर्ण गॅरंटी राहील ना कामाची, मारण्याची?
गॅरंटी गॅरंटी पूर्ण.
आपला नंबर सांगा एकदा.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव वीस झिरो सात पंचेचाळीस.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव वीस झिरो सात पंचेचाळीस. गाव कुठलं आपलं?
कातकरवाडी.
आतकरवाडी. नाव आपलं?
अनिल त्र्यंबक कातकडे.
ठीक.
अण्णा थांबा.
हे कसे दाताला?
दाताला आदत आहे त्याला.
दाताला आदत आहे का? कामाला काय लावलं का?
लावलंय का मला? लावलंय लावलंय, लावून देतो.
बरं बरं. कशा कशा लावलेलं हे?
बालत्या खोडाला लावलेलं ते काय तेवढं पक्का मजबूत बैल आहे का?
पालत्या खोड्याला लावलेलं आहे. बरं बरं.
मजबूत आहे का ते काय तेवढं?
कोण्या गावचे बैल? कोण्या गावचे तर? डिग्रजचे. काय सांगायची किंमत?
एक पस्तीस.
एक पस्तीस. दाती कसे आहेत म्हणजे?
आले दादाला.
दाताला आले आहेत. कामाला याला चांगला का तो?
चांगले.
गरीब आहेत का बैल? आपला नंबर सांगा ना, मोबाईल नंबर.
शहाण्णव त्र्याहत्तर एकेचाळीस पंचावन्न एकोणनव्वद पंचावन्न एकोणनव्वद.
शहाण्णव त्र्याहत्तर एक्केचाळीस पंचावन्न एकोणनव्वद. नाव काय आपलं?
किशन.
ठीक आहे. हे तुमच्यावाला का? काय सांगा त्याची?
एक पस्तीस.
एक पस्तीस. जोड आहे का हे?
हा, जोड.
एका जोडीचा. ते कसं आहे दाताला? ते कसं दाताला कसं आहे ते?
जुटले दादा.
जुटले आहेत का? बरं. कामाला चांगलं आहे का?
आम्हाला दोघं उभं राहिले तर मागे सारखं.
बरं बरं. उभाटे हा ना, काय अडचण नाही. पलीकडं आपलाच आहे का?
नाही, दुसऱ्याची.
दुसऱ्याचे आहेत का ते? आपला नंबर सांगा एकदा, मोबाईल नंबर सांगा.
आठ डबल झिरो सत्तर अठरा डबल सहा दोन.
आठ डबल झिरो सत्तर अठरा डबल सहा दोन.
बैल कुठले तुम्ही?
हा.
कुठले आहेत बैल?
पार्टीचे.
पार्टीचे. काय सांगत किंमत?
त्याची पंच्याण्णव सांग.
पंच्याण्णव का? दाताला कसे आहेत?
आत्ता नेमका आले.
नेमके आले आहेत का? बरं, कामाला चांगले आहेत का?
कामाला नंबर एक.
उभा टाकून.
कुठला रे भैया तू?
बरं.
हा हा हेडिओ.
पूर्ण गॅरंटी राहील?
पूर्ण गॅरंटी.
बरं.
लावून घ्या.
बरं बरं गरीब आहेत का?
हा, गरीब आहे.
नंबर सांगा तुमचा, मोबाईल नंबर.
नव्वद.
नव्वद.
नाही, पण चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी.
अकरा.
अकरा.
चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव.
त्रेपन्न.
त्रेपन्न.
एकोणीस.
एकोणीस. नाव काय आपलं?
हा.
नाव?
विष्णू.
पवार.
पवार ना? तर बघून घ्या, पंच्याण्णव हजार सांगायले त्या.